हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती. सगळ्यात अगोदर माझ्या सगळ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ आणि ओम साईराम. तर मैत्रिणींनो, आज आहे गुरुवार आणि गुरुवारचं आठवड्याभराचं भाजीचं नियोजन मी कसं करते, मुलांच्या स्नॅक्सचं नियोजन कसं करते, काय काय आणते ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर छान अशा दोन रेसिपीसुद्धा शेअर करणार आहे. एक पास्ता, रेड सॉस पास्ताची रेसिपी शेअर करणार आहे. त्याचबरोबर छान असं 2-3 महिने टिकणारं गोड गुळाचं लोणचं कैरीचं कसं करते मी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण सुरुवात करणार आहोत ते भाजी निवडण्यापासनं. तर आज जसं की गुरुवार आहे आणि दर गुरुवारी आमच्या इथे बाजार असतो, तर गुरुवारचा बाजार मी करत असते. तर बाजारमधनं मी काय काय आणल्या भाज्या ते इथे तुम्हाला दाखवत आहे. तर जसं की आज गुरुवार होता, तर मी आजच्याच दिवशी जे इथे लोणच्यासाठी, गोड लोणच्यासाठी कैऱ्या आणलेल्या होत्या. तर ह्या जवळजवळ 2.5 किलो कैऱ्या मी आणलेल्या आहे. तर मला माझ्या मते 40 रुपये किलो ह्या कैऱ्या पडल्या. आणि मैत्रिणींनो, खरं सांगू ना, तर आपण या पद्धतीने जर घरी लोणचं बनवलं ना, तर अगदी कमी खर्चात आपलं 3-4 किलो लोणचं बनवून रेडी होतं आणि खूप खात्रीशीर आपल्याला सगळ्या गोष्टी आपण काय काय टाकलेल्या आहे त्या माहिती असतं आणि हेल्दी असं आपण काहीतरी ऑप्शन मुलांसाठी हे चूज करत असतो. तर ॲक्च्युली खरं सांगायचं तर माझं लोणचं टाकायला खूप उशीर झाला, कारण की ह्या वर्षी मी ना लोणचं करणारच नव्हते, पण मुलांनी एकाएकी म्हणजे अचानकच इतका आग्रह धरला ना की मला मग लेट का होईना पण लोणचं घालायला लागलं. आणि त्यांना कैरीचं गोड लोणचंच पाहिजे होतं, आंबट गोड तिखट लोणचं असतं ना ते.
तर ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, तुमच्यासोबत बोलता बोलता मी बाजारातनं ज्या भाज्या आणल्या होत्या त्या सगळ्या अशा सॉर्ट आउट करून घेतल्या. आणि भाज्या आणल्याबरोबर ना मी काय करते, अशा गॅस ओट्यावर व्यवस्थित निवडून घेते आणि त्यानंतर ज्या निवडायच्या भाज्या आहे ना त्या लगेचच निवडायला घेत असते. तर याने काय होतं, घरात राहाडाही कमी होतो आणि फ्रीजमध्ये सुद्धा राहाडा कमी होतो. भाज्या जर आपण निवडून ठेवल्या, कोथिंबीर निवडून ठेवली ना तर खूप सारा राहाडा होत नाही, पसारा होत नाही किचनमध्येही आणि फ्रीजमध्येही. खूप जास्त जागा जे ह्या भाज्या आपण तशाच ठेवल्या ना या खूप जागा घेतात ना, तर निसून ठेवल्यामुळं ते जास्त जागा लागत नाही आणि आपलं कामही खरं सांगते मैत्रिणींनो खूप पटकन होतं. सकाळी ना मी अगदी 15 मिनटामध्ये कितीही मला फास्ट स्वयंपाक करायचा असेल ना तर मी करू शकते. तर या अगोदरचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले असेल ना तर तनिष्का जी आहे ती 5 वाजताच घरनं कॉलेजला निघायची, पहाटे 5 वाजता. तर मी तिला 4 वाजता उठून देते, मस्त असा नीटनेटका पोळी भाजीचा ब्रेकफास्टचा टिफिन द्यायचे. इवन चहासुद्धा तिला चहा किंवा कॉफी घरनं द्यायचे. तर फक्त आपल्याला ह्या पद्धतीने भाज्यांचं नियोजन करून ठेवायचं असतं. तर मी बघा कोबी जो येतो त्याचे 2-3 पानं काढून ठेवलेले, फ्लावर व्यवस्थित आणलेला होता तर व्यवस्थित ठेवलेला आहे, मिरच्यांचे देठं काढून ठेवलेले, आल्याचं आपल्याला साल काढून ठेवायची स्टोअर करण्यासाठी. त्यानंतर कोथिंबीर निसून घ्यायची आणि मेथीची भाजी, शेपूची भाजी, ज्या पालेभाज्या असेल ना त्या आपल्याला निसून घ्यायच्या आहे. आणि कुठलीही भाजी मी इथे धुवून ठेवत नाही. कोरोना काळामध्ये आपण सगळ्या भाज्या धुवून ठेवत होतो, पण आता मी ना धुवून वगैरे नाही ठेवत, फक्त पुसून वगैरे ठेवते आणि त्या व्यवस्थित राहता, म्हणजे नाहीतर भाज्या ज्या आहेत त्या लगेचच खराब व्हायला लागत्या. त्यानंतर आता मी बाकीच्या भाज्या कशा स्टोअर करते ते दाखवते. तर मी हे ऑनलाईन एक हे घेतलेलं होतं ऑर्गनायझर. तर याची लिंक मी तुम्हाला इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल आणि हे कसं आहे काय आहे ते वरती तुम्हाला व्हिडिओ त्याची शो होत असेल. तर हे जे ऑर्गनायझर आहे ना खरंच मैत्रिणींनो खूप छान आहे. तुम्ही जर घेणार असाल तर नक्की हे परचेस करा, खूप छान अशी क्वालिटी आहे. आणि यामध्ये ना आपल्याला आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता म्हणजे जवळजवळ आपल्या 6 भाज्या ज्या आहेत यामध्ये छान अशा स्टोअर केल्या जाते. तर त्या कंटेनरमध्ये मी सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या स्टोअर करून निसून आणि स्टोअर करून ठेवून दिलेल्या आहे. त्याला खालच्या साईडलाही आपल्याला पेपर लावायचा आहे, टिश्यू पेपर, आणि वरच्या साईडनी टिश्यू पेपर लावायचा आहे. त्यानंतर मी शेवग्याच्या शेंगासुद्धा छान अशा कट करून आणि एअरटाईट कंटेनरमध्ये पॅक करून फ्रीजमध्ये ठेवून दिल्या. फ्रीजमध्ये भाज्या मी कशा ठेवल्या त्या थोडक्यात तुम्हाला दाखवलेल्या आहे. त्यानंतर मी जे या कैऱ्या आणलेल्या होत्या ना त्या रात्रभर मला जे ते थंड पाण्यामध्ये बुडवून ठेवायच्या होत्या, त्याकरता मी ह्या मोठ्या बादलीमध्ये ह्या कैऱ्या ज्या ते भिजवून ठेवलेल्या आहे. त्यानंतर गुरुवारच्याच बाजारच्या दिवशी मला जर मुलांना काही स्नॅक्स आणायचं असेल ना तर ते आणत असते. त्याचबरोबर आठवडाभर पुरेल असे खारी, टोस्ट, बिस्किट जे ते मी आणून ठेवत असते. आता तुम्ही म्हणाल हे बेकरी प्रोडक्ट खाण्याची काय गरज आहे, कशाला तुम्ही आणत बसता. तर ॲक्च्युली ताईंनो काय असतं ना, खूप गरज असते. जसं की माझी मोठी मुलगी जी आहे ना तनिष्का, ती पहाटे 5 वाजता जायची, तर तिला ना त्यावेळेला रात्रीही खूप उशीर व्हायचा आणि पुन्हा सकाळीही ती तशीच कॉलेजला जायची. तर मी काय करते, एका छोट्या डब्यामध्ये ना त्यांना ब्रेकफास्टसाठी असं काहीतरी देत असते, जेणेकरून त्या ब्रेकफास्टला जे ते करून घेत असतात 7-8 वाजता. तर त्याकरता मी हे शक्यतो हे छोटे जे बिस्किट असताना खारे बिस्किट, गोड बिस्किट ते आणून ठेवलेले असतात. त्यानंतर कोकोनटचे बिस्किट, तर आठवडाभर पुरेल असे 2 बिस्किटचे पुडे, पाव किलो हे बिस्किट असे आणून ठेवत असते. म्हणजे शौर्यचंही काम होतं आणि तनिष्का अनुष्कालाही हे कामी येतं. आणि मुलांना ना छोट्या मोठ्या भुकेसाठी असं चुटपुट हे खाणं लागतच असतं. आपण किती जरी नाही म्हटलो ना तर घरामध्ये ह्या गोष्टी लागतच असतात. त्याचबरोबर ह्या आठवड्यामध्ये ना मी हे रोट आणलेले होते पाव किलो. तर पाव किलोमध्ये ना हे जवळजवळ 7 रोट बसलेले होते. तर मुलांचं काम होऊन जातं, त्यामुळे मग हे एक आणलेलं आहे. आणि शक्यतो सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते मी एअरटाईट कंटेनरमध्येच जे ते स्टोअर करून ठेवत राहते. त्यानंतर मी किराणा शॉपिंग केलेली होती एकादशीला. तर त्या दिवशी ना मी हे जे अक्रोड असताना ते आणलेले होते आणि अंजीर आणलेले होते. तर हे सुद्धा मी 2 बरण्यांमध्ये असे काचेच्याच बरण्यांमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवत असते, जेणेकरून येता जाता मुलांना दिसता आणि बरोबर मुलं जे ते घेऊन खाता. तर माझी मोठी मुलगी आहे ना तनिष्का, तिला वॉलनट खायला खूप आवडतात, ते बुद्धिवर्धक असतात आणि ते तिला आवडतात, त्यामुळे मग तिच्यासाठी मी ते काढून ठेवलेले असतात, वरतीच असे बरणीमध्ये स्टोअर केलेले असतात. आणि शौर्यला जे ते अंजीर आवडतात, त्याच्या पप्पालाही अंजीर आवडतात. तर दिवसभरात एक वॉलनट आणि एक अंजीर खाणं हे चांगलं असतं. तर मुलांनाही या गोष्टी माहिती आहे, तर मुलं बरोबर एकच काढून खाता. तर त्या हिशोबाने हे तर मी हे जे ड्रायफ्रूट आहे ना हे महिनाभर पुरेल असे यात काढून ठेवत आहे, जेणेकरून मला पुन्हा ह्याच्याकडे बघायची गरज नाही. जसं की मी किराणा आणला होता त्या दिवशी मला वेळ नाही मिळाला, खूप रात्र झाली होती, तर मी ते ठेवून दिलं होतं आणि मग दुसऱ्या दिवशी मी हे काम जे ते करायला घेतलं होतं. तर गुरुवारच्याच दिवशीचा हा ही व्हिडिओ आहे. त्या दिवशी मी हे सगळे कामं करून घेतले आणि माझ्या मते पाव किलो खारी आणि पाव किलो टोस्टसुद्धा आणलेले होते, कारण की तनिष्का आलेली होती, तिला सुट्टी होती तर, आणि तिला मला हॉस्टेलला त्या गोष्टी द्यायच्या होत्या, तर त्याकरता मी तेही आणलं होतं. तुम्ही मी बाजार निवडत असेल असताना साईडला ते बघितलं असेल. तर या पद्धतीने मी सगळं आवरून ठेवलं, भाजीपाला आवरून घेतला, सगळे ड्रायफ्रूट्स नीट व्यवस्थित सोयीने लावले आणि त्यानंतर संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे केला. आणि आता हा दुसरा दिवस आहे. तर दुसऱ्या दिवशीच्या मॉर्निंगला मी ते जे ते किचन रात्री छान असं क्लीन करून ठेवलेलं होतं, तुम्ही बघितलं. आता सकाळचं ना माझी पहिल्या टप्प्यातली देवपूजा मी करून घेतली, आंघोळ वगैरे करून घर पारोसं काढून. आणि त्यानंतर सगळ्यात अगोदर जो यज्ञकर्म करायचा असतो आपल्याला, मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगत असते, तर तो मी इथे करून घेत आहे. तर गॅसची पूजा झालेली होती, गॅसची पूजा करून आणि ना एक छोटासा पेपरचा तुकडा घ्यायचा, त्यावर आपल्याला थोडंसं तूप लावायचं आणि गॅस चालू केला की सगळ्यात पहिले आपल्याला हा जो तूप लावलेला पेपरचा तुकडा आहे ना हा थोडासा म्हणजे जाळून घ्यायचा आहे, बर्न करून घ्यायचा आहे. म्हणजे आपला पहिला यज्ञकर्म जो आहे तो होत असतो. तर हे मी रोजच करत असते आणि हे अग्निदेवतेला आपण त्यांचं काय त्यांच्यासाठी कृतज्ञता किंवा त्यांच्या आपण त्यांच्याप्रती आपण कृतज्ञ असल्याचं हे प्रतीक असतं. तर त्यातला हा पहिला यज्ञकर्म मी करून घेतला आणि त्यानंतर चहा ठेवलेला आहे. तर तुम्हाला इथे खिडकीत दिसत असेल बराचसा वेळ झालेला होता आणि आज ना अनुष्काला क्लासला जायचं नव्हतं, तर ती ना 6:45ला जे ते घरातनं बाहेर पडत असते, तर मग सकाळी चहा घ्यायचं एवढं होत नाही, तर त्यामुळे मी सकाळी सकाळी चहा करत नाही, पटकन अगोदर तिचं आवरून देते आणि ती निघून जाते, मग आम्ही चहा करत राहतो. पण आज तिला ना सुट्टी होती तर ती जाणार नव्हती, म्हणून मी सगळ्यात अगोदर आता इथे 7 वाजलेले होते, माझी पूजा वगैरे घर पारोसं काढून होईपर्यंत 7 वाजले होते. त्यानंतर मी किचनमध्ये आले आणि पहिले जे ते चहा ठेवलेला आहे. तर वेळ मिळाला ना तर मी सगळ्यात पहिले चहा ठेवत असते, कारण काय होतं ना मला ॲस्थमाचा त्रास आहे आणि सकाळी उठल्यानंतर ना खूप घशामध्ये खवखव होत असते. तर चहा घेतला ना तर तेवढ्यापुरता तेवढा थोडासा फरक पडतो घशाला, त्याकरता मला सगळ्यात अगोदर उठून चहा जो आहे तो घ्यायलाच लागतो. आणि मी घेणं बंद केलं होतं ना त्या पिरियडला मला खूप ॲस्थमाचा त्रास होत होता, त्यामुळे मी माझी पुन्हा पहिली जी सवय आहे ती चालू केलेली आहे. तर चहा ठेवलेला आहे एक साईड आणि एक साईड जे ते दुधावरची साय काढून ठेवलेली आहे. दुधाची साय बघा भरपूर अशी जमलेली आहे. तर मी अगदी सोप्या पद्धतीने फ्रूट प्रोसेसरमध्ये दुधाच्या साईचं बटर कसं बनवते, म्हणजे जी आपली मलाई निघलेली असते ना ती तिच्यापासून तूप कसं बनवते तेही तुमच्यासोबत शेअर करेल पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तर आता फक्त मी ती साय जी ती ताज्या दुधावरची ती काढून ठेवलेली आहे आणि बस ते आता कंटेनर फ्रीजमध्ये ठेवून दिलं. त्यानंतर चहापत्ती संपलेली होती, चहापत्ती काढून घेते आणि मी जी ती टाटा टी गोल्डची ही लीववाली चहापत्ती यूज करते आणि चहाचा कलरही खूप छान येतो आणि चहाची टेस्टही खूप मस्त येते. मी खूप सारे चहापत्ती ज्या आहेत त्या यूज करून बघितल्या, मला कुठलीच आवडली नाही, तर ही एक मला खूप आवडली, त्यामुळे मी हे ब्रँड जे ते आता जवळजवळ 4 ते 5 वर्षापासून कंटिन्यू केलेलं आहे. आणि आम्ही सगळेच म्हणजे ही चहा घेतल्यानंतर ना जास्त असं ॲसिडिटी वगैरे होत नाही. आणि ॲसिडिटी होण्याचं कारण काय असतं चहा घेतल्यानंतर की आपण डायरेक्टली उपाशापोटी चहा घेतो ना, त्यामुळे आपल्याला ॲसिडिटी होत असते. तर त्यामुळे ना मैत्रिणींनो आपल्याला काय करायचं आहे की आपण सकाळी जरी चहा घेतोय किंवा 4 वाजता जरी चहा घेतोय ना, तर चहासोबत आपल्याला 2 किंवा ना बिस्किट घ्यायचे किंवा मग रस्क घ्यायचे, ज्याच्याने आपल्याला ॲसिडिटी होत नाही. एकदम अन्नाशापोटी आपण चहा जर घेतला तर आपल्याला खूप भयानक अशी ॲसिडिटी होते. तर मी काय केलं, चहा गाळून घेतला आणि आम्ही सगळ्यांनी चहा घेतला. आणि त्यानंतर आता इथे मुलांच्या टिफिनला मी पोळी भाजी केली होती. तर पोळी भाजीचं काय मी शूटिंग केलं नाही, कारण की रेग्युलरचीच आपली पोळी भाजी होती. तर म्हटलं चला आपण मुलांना दुसऱ्या टिफिनसाठी मी पास्ता देत आहे. तर पास्ता मी कशी बनवते, रेड सॉस पास्ता अगदी सोप्या पद्धतीने ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथे गॅस ऑन करून त्यावर एक पातेलं ठेवलं, त्यामध्ये पाणी टाकलं आणि पाणी छान पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचे आणि अर्धा चमचाच आपल्याला तेल घालायचे आणि छान अशी त्याला उकळी येऊन द्यायची. पहिली उकळी आली की मग त्यामध्ये आपल्याला पास्ता घालून घ्यायचा आहे. तर मी हा असा मुरड मुरड असलेला पास्ता जो आहे ना तो घातलेला आहे एक वाटी भरून आणि त्याला छान असं आपल्याला एक 7 ते 8 मिनटं वाफवून घ्यायचे झाकण ठेवून. तर कमी गॅसवर मी ते झाकण ठेवून वाफवून घेते. तोवर इकडे माझ्याकडे जेवढे व्हेजिटेबल्स अवेलेबल होते तेवढे व्हेजिटेबल्स घालून मी ते हा पास्ता बनवणार आहे. तर मी तर तुम्हाला सांगेल मैत्रिणींनो, तुमचे मुलं जे कुठले व्हेजिटेबल्स खात नाही ना ते सगळे पास्तामध्ये जातात. तर तुम्हाला मुलांना जर व्हेजिटेबल्स खाऊ घालायचे असेल तर या पद्धतीने पास्ता बनवून त्यामध्ये तुम्ही पाहिजे ते व्हेजिटेबल्स घालू शकता. मुलं अगदी आनंदाने खाऊन घेतात आणि त्यांना कळतसुद्धा नाही. तर माझ्या मुली आणि शौर्यसुद्धा जे ते गाजर खात नाही, शिमला मिर्च खात नाही. तर मी त्यांना ना या पद्धतीने गाजर जे ते पास्तामध्ये असं एकदम फाईन चॉप करून घालून खाऊ घालत असते. त्यानंतर कांदा मी इथे कट करून घेत आहे. तर कांदाही मी जुलियन्समध्ये कट करून घेतलेला आहे आणि शिमला मिरचसुद्धा मी जुलियन्समध्ये कट करून घेतलेली. तर माझ्याकडे हे व्हेजिटेबल्स अवेलेबल होते, मी हे घातलेले. तुम्ही पाहिजे असेल तर अजून व्हेजिटेबल्स म्हणजे बीटरूट घालू शकता, त्यानंतर ग्रीन पीस घालू शकता, पुन्हा ग्रीन बीन्स घालू शकता, बारीक कट करून घालायचे तुम्हाला, आणि मशरूमसुद्धा घालू शकता किंवा मग अंडासुद्धा घालू शकता. तर मी इथे गाजर घेतलेला आहे, शिमला मिर्च घेतलेली आणि कांदा घेतलेला आहे आणि कॉर्न्स टाकणार आहे मी. तर या पद्धतीने मी सगळे व्हेजिटेबल्स कट करून घेतले. पास्ता छान असा बॉईल झाला होता, तो काढून घेतला. त्यानंतर पुन्हा गॅसवर कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली, त्यानंतर त्यामध्ये घरगुती म्हणजे घरी बनवलेलं बटर जे आहे ना ते मी घातलेलं आहे. आणि बस त्यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. या स्टेजला आपल्याला जेवढ्याही आपण व्हेजिटेबल्स घालणार आहे ना हाय फ्लेमवर आपल्याला ह्या व्हेजिटेबल्स छान अशा परतून घ्यायचे आहे. कांदा आपल्याला फक्त ट्रान्सपरंट होऊन द्यायचा आहे, बाकी जास्त होऊन नाही द्यायचं आहे. आणि शिमला मिरचसुद्धा जास्त शिजवून नाही द्यायची, ती जास्त शिजल्या गेली ना तर कडू लागते, त्यामुळे थोडीशी कच्चीच आपल्याला शिमला मिर्च ठेवायची. 1-2 मिनटं हाय फ्लेमवर मी छान अशा या व्हेजिटेबल्स परतून घेतले. त्यानंतर त्यामध्ये पास्ता हे चिली फ्लेक्स असताना त्या घातल्या आणि ऑरेगॅनोज घातले अर्धा अर्धा चमचा. त्यानंतर जेवढे व्हेजिटेबल्स आहे ना त्या मापात आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचे आणि बस छान असं एकजीव करायचे, 1 मिनिटभर परतून घ्यायचे. आणि त्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला सॉस जे आहे ना ते घालून घ्यायचे. तर मी इथे 3 टेबलस्पून टोमॅटो सॉस घातलेला आहे, 3 टेबलस्पून मेयोनीज घातलेला आहे आणि इथे 1 टीस्पून जे ते आपल्याला हे घालायचे विनेगर आणि 1 टीस्पून सोया सॉस घालायचा आहे. तर माझ्याकडे हे दोन्ही नव्हते त्यामुळे मी ते घातलेले नाही आहे. आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आहे हे. यामध्येच आपल्याला या पास्ताची टेस्ट चेंज करण्यासाठी म्हणजे छान अशी इन्हॅन्स करण्यासाठी यामध्ये थोडंसं 1 टेबलस्पून मधसुद्धा घालायचे. छान असं एकजीव करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला हे छान असं एकजीव झालं की त्याच्यावरती 2 चीजच्या स्लाईस ज्या आहेत ते या पद्धतीने टाकून घ्यायचे. एक 5 मिनिट ते तसंच होऊन द्यायचे. चीज छान वितळलं की पुन्हा एकजीव करायचे आणि यामध्ये आपण शिजवून घेतलेला पास्ता जो आहे तो घालून घ्यायचा आहे आणि वरून पुन्हा 3 टेबलस्पून आपल्याला यामध्ये शेजवान चटणी घालून घ्यायची आणि छान अशी ही शेजवान चटणी घालून आपल्याला फक्त 2 मिनिटभर हा छान असा पास्ता परतून घ्यायचा आहे आणि बस आपला मस्त असा क्रीमी, टेस्टी आणि चीझी पास्ता बनवून रेडी होतो. तर या पद्धतीने मी मुलांना पास्ता बनवून खाऊ घालत असते. त्यानंतर इथे आता ही दुपारची वेळ आहे आणि ह्या फक्त 12च कैऱ्या असतील. तर ह्या कैऱ्या ज्या आहेत त्या आमच्या आईंनी मला जे कैऱ्या फोडून देणारे दादा असताना त्यांच्याकडनं फोडून आणून दिल्या. 2-3 तास मी छान अशा या थंड होऊन सॉरी सुकवून दिलेल्या आहे फॅनच्या हवेखाली आणि छान अशा सुकल्या गेल्यानंतर आता मी इथे लोणचं बनवायला घेणार आहे. तर मैत्रिणींनो, आपल्याला इथे लोणचं बनवायला घेत असताना ना सगळ्यात अगोदर जे ते तेल गरम करून घ्यायचे. तर त्यासाठी मी इथे कढई जे ते गॅसवरती गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये जवळजवळ अर्धा किलो तेल जे ते मी घालून घेतलेले आहे. तर मी जेवढं लागणार आहे ना तेवढं पूर्ण तेल जे ते इथे घेतलेलं आहे. यानंतर कुठल्याही प्रकारे मी तेल जे ते लोणच्यावर वरनं घातलेलं नाही आहे. तर मी हे फॉर्च्यूनचं तेल घेतलेलं आहे आणि हे अर्धा किलो तेल घेतलेले. तेल आपल्याला छान असं वाफा निघोस्तोवर कडक असं गरम करून घ्यायचे आणि छान असं गरम झालं तेल, वाफा निघोस्तोवर कडक असं गरम झालं की गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला लोणच्यासाठी काय काय सामान लागणार आहे त्याची तयारी करून घ्यायची. तर मी ह्या कैऱ्या ज्या त्या सुकायला ठेवलेल्या होत्या ना त्या एका मोठ्या बाऊलमध्ये काढून घेतलेल्या आहे. तर माझं हे स्टीमर आहे त्यामध्येच मी काढून घेतलेलं आहे या सगळ्या कैऱ्या. त्यानंतर इथे रामबंधूचे 2 लोणच्याचे पॅकेट मी घेतलेले आहे. तर अगदी झटपट हे लोणचं बनवून रेडी होतं आणि ज्या अगदी नवीन लग्न झालेल्या ताई आहे ना आपल्या, त्यासुद्धा या पद्धतीने लोणचं बनवून करू शकता आणि आपल्या घरच्यांची वाहवा मिळवू शकता. इतकं सोपं आणि छान टेस्टी असं हे लोणचं बनवून रेडी होतं. तर त्यासाठी मी आता या 2 किलो लोणच्याच्या कैऱ्या आहे ना फोडून घेतलेल्या, त्यासाठी मी 2 बेडेकर रामबंधूच्या लोणचेचे पॅकेट घेतलेले आहे. त्यानंतर पाव किलो लसूण सोलून घेतलेला आहे, पाव किलो गूळ पावडर घेतलेली आणि अगदी 100 ग्रॅम जाड मीठ घेतलेलं आहे आणि 50 ग्रॅम मी एक्स्ट्राचे जे मोहरीची डाळ असते ना ती घेतलेली आहे. तर इथे बघा तेल जे ते सगळं सामान काढून घेतलं, एका जागेवरती घेऊन टाकलं आणि त्यानंतर तेल जे ते हलकंसं गरम झालं म्हणजे थंड झालेलं होतं. तर त्या हलक्याशा तेलामध्ये ना आपल्याला लसूण घालून घ्यायचं आहे. जास्त कडकडीत तेलामध्ये लसूण घालायचं आणि आपल्याला हलकासा फक्त लसूण थोडासा तळला गेला पाहिजे एवढंच जो तो लसूण इतक्या गरम तेलातच घालून घ्यायचं आहे. त्यानंतर अजून थोडं लसूण टाकल्यानंतर तेल थंड होतं. त्यानंतर यामध्ये ह्या जो 2 आपण रामबंधू लोणचं मसाला घेतलेला आहे ना पुड्या, त्या पुड्या फोडून आपल्याला घालून घ्यायचं आहे. आणि ह्या स्टेजला आपल्याला आपण जी एक्स्ट्रा डाळ घेतलेली आहे ना ते सुद्धा ह्या तेलामध्ये घालून घ्यायचे. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. आणि बघा बाकी तर काही सामान घालण्याची गरज नाही या 2 मसाल्याच्या लोणचं मसाल्याच्या पुड्या घातल्यानंतर. पण मी जे ते लोणच्याची अजून चव एनहॅन्स करण्यासाठी ना माझ्या पद्धतीने 2 अजून इन्ग्रेडियंट्स जे ते ॲड केलेले आहे. तर त्यामध्ये मी काय घेतलेले तर हिंग घेतलेले, अगदी पाव चमचाच, हां पाव चमचा हिंग मी वरून अजून घातलेला आहे. आणि बडीशोप असते ना ती घातलेली आहे 1 टेबलस्पून. तर इथे मी डाळ घालून घेतली, ती छान असं एकजीव करून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये मी हिंग आणि बडीशोप घातलेली. तर बडीशोप जी ती आपण लोणचं खात असताना एखाद्या दुसऱ्या बाईटमध्ये येते ना, तर ती पूर्ण जेवणाची चव जी ती त्या एका बडीशोपच्या दाण्याने खूप चेंज होऊन जाते. तर माझ्या घरामध्ये खूप आवडतं, त्यामुळे मी इथे घातलेला आहे बडीशोपसुद्धा. आणि छान असा आता हा मसाला आपण एकजीव करून घ्यायचा आहे आणि एक साईड करून ठेवून द्यायचा आहे. तर पूर्णपणे आता हा मसाला आपल्याला थंड होऊन द्यायचा आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्या कैऱ्यांमध्ये तो घालायचा आहे. तर आता इकडे मी कैऱ्यांमध्ये जे ते चवीनुसार जाड मीठ घालून घेतलेले आहे. आपल्याला जाड मीठच घ्यायचं आहे लोणचं बनवण्यासाठी. आणि पाव किलो गूळ घालून घेतलं आहे. गूळ जो आहे तो छान असा आपल्याला या कैऱ्यांमध्ये गूळ आणि मीठ आणि हळद हे छान असं एकत्र करून घ्यायचे. व्यवस्थित एकत्र करून घेतलं की तेलाचा जो मसाला आहे ना तो पूर्ण थंड झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे. आणि बस आपलं लोणचं 2-3 दिवस मुरून द्यायचं हे लोणचं आणि मस्त असं आपलं हे आंबट गोड तिखट लोणचं बनवून रेडी होतं. नक्की एकदा हे लोणचं अशा पद्धतीने ट्राय करा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते माझ्यासोबत कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगायला मला विसरू नका. तर या पद्धतीने मी लोणचं करत असते. आणि ह्या लोणच्यामध्ये ना मी लसूण एक्स्ट्रा घातलेला आहे, कारण की माझ्या मुलांना ना आंब्याच्या लोणच्यामधला ना लसूण खूप आवडतो. तर मी पाव किलो लसूण घातलेला आहे, तुम्ही 100 ग्रॅम लसूण घातला तरी चालेल. आणि तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करून बघा, एक्स्ट्रा असा लसूण लोणच्यामध्ये टाकून बघा, तो जेवताना खाण्यासोबत जेवणासोबत खायला ना खूप मस्त लागतो, खूप टेस्टी लागतो. तर माझे मुलंसुद्धा खातात, तुम्ही विचार करा की किती छान लागत असेल. तर या पद्धतीने मी लोणचं करून घेत असते आणि ते लोणचं जे ते आपल्याला 2-3 दिवस एकदा छान असं मुरून द्यायचे आणि 2-3 दिवसानंतर ना छान अशा काचेच्या एअरटाईट कंटेनरमध्ये भरून आपल्याला फ्रीजमध्ये हे स्टोअर करायचे. 2, 3, 4 महिनेसुद्धा ह्या लोणच्याला अजिबात काही होत नाही. यामध्ये गूळ टाकलेला आहे तरी, आणि गूळ टाकलेला असल्यामुळेच आपल्याला हे लोणचं जे ते फ्रीजमध्ये स्टोअर करायला लागतं. वरती जर ठेवलं तर ते खराब होतं, त्यामुळे मी फ्रीजमध्ये स्टोअर करत असते. आणि बस पुढचे 4 महिने मुलांना टिफिनला द्यायला आणि खाण्यासाठी हे लोणचं आपलं 2-3 दिवसात बनवून रेडी होतं. तर या पद्धतीने मी लोणचं बनवत असते आणि याच पद्धतीने मी माझं आठवड्याचं भाज्यांचं नियोजन, मुलांचं स्नॅक्सचं नियोजन जे ते करत असते. तर मैत्रिणींनो, I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक देऊन मोटिवेट करण्याचा प्रयत्न करा आणि आपलं चॅनल जे ते आपल्या मित्रपरिवारात आणि नातलगांमध्ये नक्की शेअर करा. पहिल्यांदा जर माझे व्हिडिओ बघत असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपले पूर्ण टोटल जे व्हिडिओ आहे ते चेक करा. तुम्हाला खरंच सांगते खूप आवडेल. मस्त अशी माहितीपूर्ण असे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि जो व्हेजिटेबल्सचा मी कंटेनर दाखवला ना, एअरटाईट कंटेनर, तो जर तुम्हाला घ्यायचा असेल तर त्याची लिंक जी ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, नक्की चेक करा तुम्हाला जर घ्यायचा असेल तर. खूप छान असं तेही प्रोडक्ट आहे. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर आणि श्री स्वामी समर्थ.